भंडारा जिल्ह्यात 2 दिवसापासून पावसाने कहर केला आहे. नदी नाले ओसंडून वाहू लागले आहे. यातच शेतपिकाचे देखील मोठे नुकसान झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने जीवनावश्यक वस्तूचे मोठे नुकसान झाले. तर तुमसर शहरातील इंदिरानगर येथे राहत असलेल्या प्रभाकर उपाध्याय यांच्या घर पावसामुळे कोसळला. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण त्यांचं कुटुंब रस्त्यावर आलंय. आता दुसऱ्यांच्या घरी त्यांना आसरा घ्यावा लागत आहे. शासनाने लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी आता पीडित कुटुंब करत आहे.
माझं नाव प्रशांत प्रभाकर पाध्ये आहे. मी सध्या हल्ली इथे मी कमी कमी 45 वर्षापर्यंतच्या पर्यंत राहिलो आहो इथे मी. त्यानंतर हे आता मधामध्ये थोडंसं पाणी वगैरे आलं तर तेव्हा माझ्या घर थोडा पडलं आहे इथं. तर मी आता किरायच्या खोलीमध्ये राहत आहे. माझ्या परिवार आहे, आई बाबा आहे माझ्यासोबत, माझी मुलं आहे. तर मला प्रशासनकडून थोडासा याच्याकडून काही ना काही मला मदत मिळावी अशी माझी अपेक्षा आहे. मला आमदार कोठ्यातून काही ना काही थोडीशी मदत मिळाली आहे. आमदार साहेब आले होते माझ्याकडे, थोडीशी मदत त्यांनी मला केली आहे. मी पाहतो माझ्या काही घरकुल वगैरेचं काही जमून जाय तर मी थोडा बहुत काही अपेक्षा ठेवून राहिलो प्रशासनकडून.